अरे बार्शीच्या गाढवाचं करायचं काय?
एक मराठा.
टकराएगा.
लड़ेंगे, जीतेंगे.
हम सब लड़ेंगे.
छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती संभाजी महाराज.
जय. एक मराठा, एक मराठा, एक मराठा. बार्शीच्या गाढवाचं करायचं काय? मनोज दादा, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
मनोज दादा, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
लड़ेंगे, जीतेंगे.
हम सब लड़ेंगे.
एक मराठा,
लाख मराठा.
अरे, या बार्शीच्या गाढवाचं करायचं काय?
खाली मुंडक्यावर पाय.
मनोज दादांच्या विरोधात बोलणाऱ्याचा, मनोज दादांच्या विरोधात बोलणाऱ्याचा.
धिक्कार असो. धिक्कार असो.
एक मराठा,
लाख मराठा.
अरे, या बार्शीच्या गाढवाचं करायचं काय?
खाली मुंडक्यावर पाय.
छत्रपती शिवाजी महाराज की जय जिजाऊ.
जय. जय शिवराय.
अ, आपल्या सर्वांना माहिती आहे की अण्णा शिंदे नावाचा फितूर, जो संजय आपला राजेंद्र राऊतांचा जो पिल्लावळ आहे, राजेंद्र राऊतांचा कार्यकर्ता आहे, त्यांनी दादांवरती एक स्टेटमेंट केलं किंवा दादांना त्यांनी जाब विचारला की मनोज जरांगे पाटील आमची शंका दूर करतील का? पहिली गोष्ट मी सांगू इच्छितो की जरांगे पाटील हे पूर्ण समाजाच्या शंका ऑलरेडी त्यांनी दूर केलेल्या आहेत. त्यामुळं ह्या पिल्लावळने कोणत्या तर त्यांच्या राजकीय फायद्यासाठी, राजेंद्र राऊतांच्या राजकीय फायद्यासाठी असे स्टेटमेंट करून मराठा समाजाची डोकी भडकू नये. कारण ही असल्या फितुरांमुळं आतापर्यंत जे समाजाचं नुकसान होत आलंय, ते नुकसान असल्या या फितुरांमुळेच झालेलं आहे. राहिली गोष्ट राजेंद्र राऊतांची, आज आम्ही त्यांचा गाढव बनून, राजकारणातला गाढव आणि एखाद्या नेत्याचं गाढव किती असावं एखाद्यानं, ते आम्ही आज त्याचा गाढव प्रतिमा पुतळा बनून आम्ही आज त्यांचा निषेध केलाय, त्यांना जाळलंय आज आणि हे.